नमस्कार, माझे नाव योगेश आहे. बहुजनांचा बुलंद आवाज ह्या चॅनलमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज आहे, जालन्यामध्ये प्रकाश लोंढे यांची मारहाण करून हत्या केली आहे. कारण तो महामानवांचे, बाबासाहेबांचे, अण्णाभाऊंचे, महाराजांचे फोटो ठेवत होता म्हणून त्याची हत्या केली आहे. त्याचा व्हिडिओ मी आपल्या ह्या चॅनलला रेकॉर्ड केलेला आहे. त्याला ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे त्यांनी त्यांचे नावं सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ पहा. आणि तो त्यानंतर जागीच हॉस्पिटलमध्ये मृत्यू झालेला आहे.
नाव सांग.
सुमित.
जोरात सांग. कोण?
सुमित जाधव, सोनू जाधव.
हां.
चंद्रकांत जाधव.
हां.
विशाल गायकवाड.
हां.
वामन अवसारे.
हां.
सोनू गायकवाड.
हां.
अजून दोन जण आहे.
हां, त्याचे नाव नाही माहीत का?
नाही.
बरं.
व ह्या प्रकरणासाठी बहुजन जनता पक्षाच्या वतीने पुण्यामध्ये बहुजन जनता पक्षाचे पुणेचे जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रवक्ता योगेश लोंढे यांनी निवेदन दिले कलेक्टर ऑफिसला. त्यानंतर कलेक्टरला त्यांनी विनंती केली की जे मातंग समाजावर महाराष्ट्रामध्ये हल्ले होत आहेत, त्या हल्ल्यामध्ये असे लोक समाजासाठी खूप घातक आहेत. अशा लोकांची ह्या लोकांना ॲट्रॉसिटी कलमद्वारे व मकोकाद्वारे लवकरात लवकर जेरबंद करा, अशी जिल्हा अध्यक्षांनी विनंती केली. त्यांच्यासोबत होते महिला प्रदेश अध्यक्ष युवकचे अंजली लोंढे व पुणे जिल्हा अध्यक्ष महिला आघाडीची मेनका चव्हाण व पुणे जिल्हा सचिव भारत कुचेकर, सामाजिक कार्यकर्ते अविनाश लाडगे. ह्या कार्यकर्त्यांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं व योगेश लोंढे यांनी थोडीशी बाईट दिली.
सर्वांना क्रांतिकारी जय लोक जय अण्णाभाऊ, जय शिवराय. जालन्यामध्ये घटना झालेली आहे. त्या घटनेचा आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ठीक आहे. त्या गोष्टीचा मी पुणे जिल्हा अध्यक्ष प्लस महाराष्ट्र प्रवक्ता म्हणून मी जाहीर निषेध करतो. आणि विकास प्रकाश लोंढे या व्यक्तीचा शनिवारी दिवाळी दिवशीच नाही का काही मनुवादी व्यक्तीकडनं मर्डर झालेला आहे. त्या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टरला भेटलो आणि निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर जिल्हा अहिल्यानगर सोनई येथे एक मातंग समाज तरुणाला काही मनुवादी लोकांनी मारलेला आहे. त्याचा हात पाय नाका निकामी केलेला आहे, डोळा निकामी केलेला आहे. त्या व्यक्तीच्या व्यक्तीला नाही का 11 लोकांनी मारलेले, तर 11 लोकांवर सुद्धा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ठीक आहे, माझा जाब आहे गृहमंत्र्याला, कारण ह्या महाराष्ट्रात नाही का सुसंस्कृत महाराष्ट्र महामानवांचा आहे, महापुरुषांचा आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये जर मातंग समाज एवढ्या भीतीमध्ये राहत असेल तर माझी शासनाला विनंती आहे की नाही का आम्ही येणाऱ्या काळात धरणे आंदोलन किंवा रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. बहुजन जनता पक्षाच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते पेटून उठणार आहोत. धन्यवाद.
त्यानंतर दुसरी बातमी आहे अहिल्यानगरमधील, ज्या घटनेमध्ये बहुजन जनता पक्षाने ॲट्रॉसिटीचा साठी प्रयत्न केला होता, त्या संजय वैरागरच्या प्रकरणामध्ये 4 आरोपी जेरबंद झालेले आहे. संजय वैरागर ह्याला 11 जणांनी मारहाण केली होती, त्यातले 4 आरोपी जेरबंद आहे. नक्कीच बाकीचे आरोपी जेरबंद होतील. ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा और बेल आयकॉनला ऑलमध्ये क्लिक करा. अशाच नवीन नवीन बातम्या तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.